सिटूचा पंचावन्नावा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. दरम्यान नऊ जुलैचा देशव्यापी संप यशस्वी करावा असं आवाहन कामगार नेते माजी आमदार नरसय्या आडम यांनी केलं.
शुक्रवारी दत्तनगर येथील सीटूच्या मध्यवर्ती कार्यालयात सीटूच्या पंचावन्नाव्या वर्धापन दिनानिमित्त माजी आमदार नरसय्या आडम मास्तर आणि सीटूचे राज्य महासचिव ॲडव्होकेट एम एच शेख यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी जोरदार घोषणांनी सारा परिसर दणाणून सोडला. या प्रसंगी माजी आमदार नरसय्या आडम मास्तर आणि सीटूचे राज्य महासचिव ॲडव्होकेट एम एच शेख यांनी मार्गदर्शन केलं.
प्रचंड बेकारी. रोज एक माणूस माझ्याकडे येतो, काम मिळेल का? महागाई आकाशाला भिडली. कारखान्यात सर्व कायदे उद्ध्वस्त होत आहे. कामगारांना गुलाम करायचं काम चालू आहे. कामगारांनी बारा तास, चौदा तास, पंधरा तास, सोळा तास काम करावं असं कारखानदारांची अपेक्षा आहे. आम्ही किमान वेतन देणार नाही, आम्ही तुम्हाला बोनस देणार नाही, आम्ही तुम्हाला कर्ज देणार नाही, आम्ही फंड देणार नाही, आम्ही पेन्शन देणार नाही, आम्ही ई एस I देणार नाही, आम्ही कोणत्याही सवलती सरकारने काढून घेण्याचा निर्णय घेतला. त्याची हळूहळू अंमलबजावणी चालू झाली.
हे आंदोलन आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने महत्वाचं, फक्त महत्वाचंच नाही तर करो की मरो ही परिस्थिती या आंदोलनाची. जर या आंदोलनामध्ये देशभरातली जनता, देशभरातील श्रमिक वर्ग, कष्टकरी वर्ग जर आपण उठवू नाही शकलो तर नरेंद्र मोदीचं सरकार नक्कीच या देशामध्ये चार श्रम संहिता लागू करण्याचा प्रयत्न करेल. आणि या चार श्रम संहिता जर लागू झाल्या तर आत्ता जी परिस्थिती आहे त्याच्यापेक्षा भयंकर वाईट परिस्थिती निर्माण होईल.
यावेळी मंचावर युसुफ शेख मेजर, कामिनी आडम, नलिनी कलबुर्गी, नसीमा शेख, मोहम्मद हनीफ सातखेड, रंगप्पा मरेड्डी, व्यंकटेश कोंगारी, ॲडव्होकेट अनिल वासम, दीपक निकंबे यांची उपस्थिती होती.